रोटरी क्लब ऑफ नंदनगरी यांच्यामार्फत रोटरी उत्कृष्ट संस्था चालक, शिक्षक व शिक्षकेतर पुरस्कार वितरण समारंभ नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे आमदार किशोर दराडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून देवमोगरा एज्युकेशन सोसायटीचे संचालक राजेंद्र गावित, उपशिक्षण अधिकारी डॉक्टर युनुस पठाण, रोटरी क्लबचे अध्यक्ष सय्यद इसरार अली, विवेक जैन, प्रवीण पाटील हे होते. यावेळी भाईसाहेब गोरख हुलाजी महाजन न्यू हायस्कूल व श्री शिवराम लक्ष्मण माळी कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळोदा येथील प्राचार्य प्राध्यापक रेखा रमाकांत चव्हाण यांना उत्कृष्ट शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आमदार किशोर दराडे व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्राध्यापक रेखा रमाकांत चव्हाण यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्राध्यापक रेखा चव्हाण यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल भाईसाहेब गोरख हुलाजी महाजन न्यू हायस्कूल व श्री शिवराम लक्ष्मण माळी कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.